हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. रेस्टॉरंटमध्ये जाण्याची गरजच नाही, आज आपण घरच्या घरीच बनवूया तवा पुलाव. मापानुसार 1 वाटी गच्च भरून तांदूळ घेतलेले आणि प्रथम आपण ते तांदूळ स्वच्छ धुवून घेऊया. वाट्या पाणी टाकलेले, पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली तर त्यामध्ये टाकून घेऊया 1 चमचा मीठ, थोडीशी हळद आणि थोडंसं तेल. तेल टाकल्यामुळे भात आपला मोकळा होतो. आणि हे स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ त्यामध्ये टाकून घेऊया. प्रथम हा भात शिजून घ्यायचा आहे, हळद, मीठ आणि तेल टाकून. अशा पद्धतीने हलवून द्यायचा. 2 शिट्ट्या करून घेऊया. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा लसूण, आलं आणि लसूण आहे. त्यानंतर तमालपत्र, बारीक चिरलेला कांदा, सर्व साहित्य व्यवस्थित परतून घेऊया. थोडासा कढीपत्ता, 2 हिरव्या मिरच्या. अशा प्रकारे कांदा परतून झालाय तर त्यामध्ये टाकून घेऊया बारीक चिरलेला बटाटा. याऐवजी उकडून पण बटाटा टाकू शकतो. एक बटाटा घेतलेला आहे मी, त्याच्या बारीक फोडी करून घेतलेल्या आहे. बटाटा परतून झालाय तर त्यामध्ये टाकून घेऊया फरसबी, बारीक चिरलेला कोबी आणि फ्लावर. या सर्व भाज्या अशा बारीक चिरून घ्यायच्या आहे. वाटाणा, गाजर, आता हे सर्व भाज्या छान अशा परतून घ्यायच्या आहे.
सगळ्या भाज्या व्यवस्थित अशा परतून घेऊया. परतण्यासाठी टाकूया 1 चमचा मीठ. आज आपण तवा पुलाव बनवतोय तर भातामध्ये पण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे 1 चमचा मीठ गच्च. त्यामध्ये टाकून घेऊया 2 चमचे बीट. 2 ते 3 चमचे बीट टाकायचे. यामुळे भाताला चव आणि कलर दोन्ही पण छान येतात. एक मोठा टोमॅटो. आता सर्व भाज्या आणि सर्व साहित्य व्यवस्थित असं परतून घेऊया. कलर बघितला ना किती छान आलाय ते. भाज्या छान परतून झालाय तर त्यामध्ये टाकून घेऊया 2 चिमूट हिंग. थोडीशी हळद टाकायची आहे, भातामध्ये पण शिजताना पण हळद टाकलेली आहे. 1 चमचा गरम मसाला, चमचा धने पावडर, 1 चमचा लाल तिखट, थोडासा टोमॅटो केचप टाकूया, चव खूप छान लागते त्याच्याने. शेजवान चटणी साधारण 1 चमचा गच्च भरून, 2 चमचे पावभाजी मसाला. अशा पद्धतीने आता सर्व मसाले छान असे टाकून झाले, परतून घेऊया. अशा पद्धतीने कुकरमध्ये असा हा भात शिजवून घेतलेला आहे. हळद, मीठ आणि थोडंसं तेल टाकून आता गॅस कमी करायचा आणि व्यवस्थित असा हा भात परतून घ्यायचा आहे.
हा तवा पुलाव खाण्यासाठी तयार झाला आहे. त्यामध्ये टाकून घेऊया थोडीशी साखर. सगळ्यात शेवट लिंबू पिळून घेऊया. त्यामध्ये टाकूया बारीक चिरलेली कोथिंबीर. अशा पद्धतीने आपला हा तवा पुलाव खाण्यासाठी तयार झाला आहे. गॅस बंद करूया आणि तवा पुलावचा आस्वाद घेऊया. त्या घरीच बनवा तवा पुलाव. अशा प्रकारचा तवा पुलाव तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसं झाला आहे तो. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.